आत्यानं कानात कुर्र केल्यावर मिळतं ते नाव आणि वाडवडिलांच्या पुण्याईनं मिळत ते गाव. हीच खरी आपली ओळख. वेल सेटल होण्याकरता गावाच्या पिंजऱ्यातून उडालेल्या पाखरांनो, बघा जमलं तर, परत माघारी फिरता आलं तर. कित्येक घरांची गंजलेली कुलपं तुमची वाट बघतायत. या काळ्या मातीत फक्त धान्य नाही, तर कित्येक धनवान घडविण्याची ताकद आहे. इथल्या तडा गेलेल्या भिंतींना, पडीक घरांना, ओसाड शेतीला, सुन्न गावांना, सुरकुतलेल्या हातांना फक्त तुमच्या सोबतीची गरज आहे. ही आपली माती, आपली जमीन परक्यांच्या घशात ओतून तुम्ही तुमच्याच गावात परके होणार का?